आज नागपंचमीचा सण ग्रामीण भागात मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. नागपंचमीला विशेषतः सुवासिनी महिला आपल्या माहेरी येत असतात आणि गोडधोड पदार्थांची रेलचेल असते. परंतु ग्रामीण भागात नागपंचमीचा सण एका अनोख्या पद्धतीने साजरा केला जातो, ज्याला आरबडी परंपरा म्हणतात. सकाळी गावात मिरवणूक काढली जाते, ज्यामध्ये वारुळाचे पूजन करून दूध आणि लाह्यांचा नैवेद्य दाखवला जातो. दिवसभर बारी भजनाचे आयोजन केले जाते. डोंगरशेवली येथील सोपीनाथ आरबडी मंडळाने या परंपरेला विशेष महत्त्व दिले आहे. विशेष म्हणजे या मंडळाचे गुरु एक मुस्लिम आहेत आणि मंडळातील सदस्यांनी एकत्र येऊन सण साजरा केला. या सणाच्या दिवशी मंडळातील सदस्यांच्या घरी गॅस किंवा चूल पेटवली जात नाही आणि गोलवेड्याचे कोणतेही पदार्थ तयार केले जात नाहीत. या परंपरेत सहभागी होणाऱ्या सर्व सदस्यांसाठी हा सण एकतेचे प्रतीक मानला जातो. नागपंचमीच्या या अनोख्या साजरीकरणाने ग्रामीण भागातील परंपरांचे महत्त्व अधोरेखित केले.